नमस्कार बघा माझा नवरा आलाय माझ्या मम्मीला भांडतोय. मी तर काय ह्यांच्यामध्ये बोलणार नाही. हे इथं बसलाय. आणि ते मम्मी आहे. त्या दोघांचं किती वेळ झालं बडबड चालली बडबड चालली. बोल आता.
का रे कशाला आलास तू उगाचच नेहमी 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 येत असतोस उगाच्या उगाचच हा उगं असं वाटतं की हाय लहान लेकरू सोडून द्यावा सोडून द्यावा म्हणून शाने हा उठतोय उठ नुसतं येतोय दारू पिऊन ये कुठं कसं ये हा तुला शोभायला पाहिजे तुला.
बोल कॅमेरा सुरू केलाय आता बोल. ह्याचं काय नाही कॅमेरा सु समोरच आहे जसं गाणीचं.
मी माझ्या लेकराला बघायला आलो ना.
लेकराला बघायला आलो लेकराला तर तुला देऊ देणार नाही मी पण असं वाटतं जाऊ दे.
लेकराला बघायला आला. बघा इतकी लेकराची काळजी असते तरी तर आला असं लेकराला बघायला. नाच पण आलाय.
आणि ते लेकरू असं आहे की ते आम्हाला नाही धरत लगेच आलं की म, पप्पाकडे पळतोय त्याच्या म्हणून त्याला असं वाटतं की निमताने येतोय माझं पोरगं आहे माझं पोरगं आहे म्हणून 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 म्हणून.
तरी पण त्याला काय वाटत
आता मध्ये मला दारू हे पिऊन शाने किती आला किती आमची भांडणं तर झाले आणि परत त्याला येऊ नको म्हणलं परत आला तो.
आम्ही दारू का पितो? टेन्शन मुळेच पितो ना तुमच्या.
काय टेन्शन मुळे काय नाही.
तुमचंच टेन्शन आहे
तू
काय टेन्शन आहे?
मला.
पिवत जाऊ नको ना दारू तू त्या पुरला पाठवून द्यायचं हे करायचं तिथे हानमार केली काय केली तर काय करायचं
हा. अशी अशी सासू आणि असं बायको भेटणार नाही तुला कुठं. कळालं का?
हा ती पोरगी सारखं जीव द्यायची जीव द्यायची म्हणते क- घरातच काय कमी जास्ती केलं तर काय करायचं आम्ही तुझ्यामुळं
हा.
हाकलून
ते बघ परत व्हिडिओ काढत येते हा तिला सांग समजून.
हाकलून दिला असता हाकलून तुला.
तू अं, का काढती काढू दे सगळी दुनिया काढती त्यात काय काढ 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 म्हणून काय झालं
मला आवडतं मला व्हिडिओ काढायची आवड आहे म्हणून मी काढते. तुला पण माहिती आहे.
उगा येड्यावणी करतोस येड्यावणी करतोस निसता उगं
हं.
बरं काय काय कारण तुला यायचं होतं बरं हा कसा येईन येईन येईन.
का मी येईन? माझं रूम आहे मी दहा हजार रुपये भाडं भरतो ना येईन मी नाही.
तू भाडं भरतोस ते झालं खरं पण त्या लेकराला तर तू नीट बघ ना भाडं भाडंच नुसतं भरून काय होत नसतं भाड्यावरून भाडं भरून काय नसतं मी सोडून देते जाऊ दे जाऊ दे म्हणून पण माझ्या जीवाची बी खराबी व्हायला लागली नुसतं उभं हा थोडंसं तुला कळत नाही काय नाही तुला मी इतकं
मी हिच्या हिच्यामुळे येत नाही ना मी बारकेमुळे हिच्यामुळे येत नाही.
येत नको जाऊ इथं तू.
चांगलं समजते.
येत नको जाऊस.
का?
नको ये जाऊस.
एवढं मोठं भाडं भरतो दहा हजार रुपये मी काय
मग काय झालं? दहा हजार रुपये भरतो म्हणून काय झालं? तुझं पोरगं राहते ना तुझं लय म्हणतोस ना?
हा, नाही मला ह्याचं ह्याचा मला पटत नाही तुला राहायचं ह्याच्या संग चांगला असला तर राहा नाही तर ह्याचं नावच काढू नको
हा नाही मी कुठं काढते नाव?
तू या जाऊच नको वाटलंस तरी तर खरंच नको
आणि आता आलाय
येत जाईल मी.
येत जा जाऊ नको येत जाऊ
त्याला माहिती आहे. इथं आल्यावर हे काय करत नाहीत.
नको येत जा जाऊ खरं नाही आल्यावर काय फरक पडत नाही
ते बंद कर बर तू व्हिडिओ नको काढत जाऊ मी तुला हजार वेळा सांगितलं.
काढू दे. काढू दे मी सांगते तिला काढायला आता.
मला आवडते मी काढणार.
तू ऐकत नाही काय नाही तर मग अं,
बरं तू आज का आलास? मला ते सांग. आज तमाशा करायला का आलास?
मी माझ्या लेकरा लेकराला भेटायला आलो मी.
इतकं लेकराची काळजी असती तर लेकराला सोडून गेलाच नसतास. आणि असे धंदे केलेच नसतेच.
येतो लेकराला भेटतोय थोडंसं भांडण तरण करतो परत जातो परत आठ दिवस तोंड दाखवत नाही
त्याला आहे ना त्याला आहे ना त्याला भांडण करायचं निमित्त लागतं त्याला. त्याला आहे ना लेकराला बघायला गेला काय यायचं नसेल त्याला भांडणाचं ते निमित्त पाहिजे म्हणून लेकराचं नाव घेऊन येतो तो.
होय पप्पाला सांग जा तुझ्या जरासं समजावून ना जा जाऊ नको लय पप्पा पप्पा करतोस हा
येतो आणि भांडण काढतो. येतो तो आणि काय करतो? भांडणचं नाव काढतो. भांडण भांडण क- काय पण मग उकरून काढतो तो.
पप्पा पप्पा करू नको
हा त्याला भांडण लेकराचं काय करायचं नाही त्याला. त्याला भांडण करायचे असते. आणि माझ्या लेकराला बघायला येतो. लेकराचं बरं निमित्त सांगतोय. हा?
ए, तू काय पण नको करत जाऊ ग व्हिडिओ
ते बघ ना एवढं भांडण तरण झालं तरी तू सोड ए तिला सोड.
माझा
तुला
हो तू तिकडं तिकडं हो हो तिकडं तू तू हो अजिबात तू येऊ नको बरं तुला तुला नाही मी अजिबात तुला येऊ देणार नाही मी तुला घरात जा तू
माया फोनला हात नको लावा. मम्मी याला हाकल. हाकल याला घरच्या बाहेर हाकल. मम्मी याला हाकल घरच्या बाहेर.
काय अकल माझं घर मी राहीन इथं.
जा तू जा तू आता आता तू जाच
तुझं तुझं घर नाही हे.
माझ्या आत्याचं घर आहे.
हा तुझ्या आताचं घर आहे ना ते आत्याकडे बघ.
बघ आता म्हणतोय आणि अजून मला कमजोर करतोय हा?
हा चल जा निघ. आत्याचं घर आहे ना तुझं निघ तिकडं. माया फोनला आणि मला अजिबात हात नाही लावायचा.
ते व्हिडिओ बंद कर तू.
नाही का का- करणार.
मी आता हिला या काठीनेच मारणार हा.
हा काठीनं मारणार मारलं
वय.
बंद कर ते बंद कर.
गेलं असतं बघ बाबा मग तुझ्या नावाची दुकान मीच कंप्लीट करून टाकन
बघे काठी घेऊन आले का काय? दाखव.
बंद कर ते व्हिडिओ बंद कर.
बघ ना तूच बघ आता बघ
बघ.
बंद कर व्हिडिओ.
आता तूच हा
कर बंद व्हिडिओ.
आहे का आता?
बघ आता
लाज आहे का बायकोला मारायला म्हणतोय काठीने मार तू बरं इथं तमाशा करायला कशा येतो बरं?
मग
मला सांग बरं तू हा?
मला आवडतं तमाशा करायला.
एकदा हाकलं तर तुला कळत नाही का बिन लाजावणी दहा दहा वेळा येतो? हा तो काय पण आणायला लावतो. अजिबात तिथं यायचं नाही माझ्या दारात. कळालं ना माझ्या आईचं दार हे. तुझं दार नाही.
मी तुला
सरक
नीट.
सांगितलं ना काय बंद कर व्हिडिओ.
सरक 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 सरक
लागलं नाही मला क्लिप लई लागली मम्मी डोक्याला.
बाई हे तू ह्याच्याजवळ राहायच्या लायकीची नाही आहेस तू हा? तू राहायच्या लायकीचं नाही आहे.
तेच ना राहायला तर मला काय करण रात्रीचं मारून टाकून मला या माणसावर भरोसा नाहीये.
नाही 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 हा, नाही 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 नाही
बघितलं ना तुझ्यासमोर कसा करतो ह्यो?
नाही हो मला किती लागलं कानाला कानाला मारलं काय मला मारलं काय एकच केलं त्याने हं?
ते लेकरू आहे लेकराचं माहीत नाही. हा? काय यायची गरज नाही तुला बाबा. तुला इथं कोण बोलवलंय का?
याच्यानंतर येणारच नाही तुमच्या घरात. मी चाललो.
येऊ नकोस.
पिलू चाललो मी हा.
जा जा तुझी जा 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 येऊच नको तू नकोच तू इकडं.
जा कुठं जायचंय तर.
चल जाऊ नको पप्पा जा जा दार लावून घे दार लावून घे जा पप्पा पिलू
ए पिलू इकडे ये तू. तू ये इकडं. त्यांनी कसं तोंड केलंय ते. इकडे ये, पप्पा जाऊ नकोस.
होय होय म्हणा अरे तू पप्पा नाही तुमचा चांगला हा
हा का तुझा बाप चांगला? बघितलं ना कसं मम्मीला मारतोय?
बघ ना लेकरू एकदमच चुकून जाते त्याच्या बापाला बोलल्यावर त्याला माय नाही येत काय नाही येतोय नुसतं भेट करतोय आणि जातोय नुसताच हं?
चल ये पिलू इकडे मम्मीकडे ये.
बघ हे लेकरू बघ हे तोंड कसं केलं एवढ्या लेकरांनी कसं समजतं ह्याला हं?
पप्पाकडे नको जाऊ. चल ये. त्याला सगळं समजतंय त्याला काही कळत नाही का?
तसं ना मग
तरी पण त्याला बापच आवडतोय. आणि चल ये मम्मा.
बस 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 देऊ का पप्पाला आवाज देऊ देऊ आवाज पप्पाला बघ ए, पप्पाला आवाज देऊ का तर देऊ म्हणतोय
आज पण आलाय. मोकर काम करायला आज पण आलाय. आज पण तमाशा करायला आलाय. पप्पाला बोलवायचं? नाही बोलवायचं पप्पाला. पप्पाला हाकलून दिलं. काय? इकडं बघ.
बघ हे लेकरू एवढं लेकरू बघ
पप्पा संग बोलायचं नाही.
देऊ का आवाज
तुला कोणा संग राहायचंय? पप्पा संग का मम्मी संग? बरं इकडं बघ. कोण चांगले पप्पा चांगले का मम्मी चांगली आहे? हा?
बघ बघ आता हे लेकरू
कोण छान आहे पिलू? पप्पा छान आहे का मम्मी छान आहे? सांग. तोंड त्याने बघ कसं केलंय.
ना काठी काठी कुठे त्याच्या पप्पाला मारून येते त्याच्या त्या पप्पाला मारून येते बघ एवढं लेकरू आहे याला किती बापाचं जीव आहे
मारताय पप्पाला मार. ऐकत नाही. तुला पप्पा संग जायचंय? पप्पा संग जायचंय तुला? तुला मम्मी नाही पाहिजे? तुला पप्पा संग जायचंय का? सांग ना.
बघ.
पप्पा संग जायचंय? मम्मी नाही पाहिजे तुला? मम्मी पण पाहिजे ना? पप्पा पण पाहिजे ना? कोण छान आहे? मम्मी छान आहे का पप्पा छान आहे? पप्पा छान आहे? मम्मी नाही? मग हे का सांग कोण छान आहे? मम्मी छान आहे का पप्पा छान आहे? कोण छान आहे?
पिलू इकडं बघ. पप्पा तुला कोण आवडते का सांग? मम्मी का पप्पा? मम्मी नाही?
अहो हे तुला मोठं झालं की तुला सांभाळणार नाही हे खरंच नाही सांभाळणार.
बघ. मम्मी नाही आवडत?
पिल्लू चल.
बरं काय काय काम आहे तुझं आता?
बघे परत आला गे.
काय काम आहे तुझं?
मी मग लेकराला घ्यायला आलो मला
ए
काय लेकराला
चल.
ए हो.
घ्यायला खायला घालतो लेकराला हे करतो.
हा चल जा.
हा?
चल.
हे काय असं खायला दूर लेकराला मा- दाखवतोय लय माझा बाप चांगला आहे. मम्मी हाकलेला.
जा
हाकले जा.
नाही हाकल अगं ते बंद
जा जा.
जा.
कर येऊ दे ते.
जा तिथं हे नको करत बस जा.
जा हाकल त्याला.
चल पिलू.
जा राहू दे. जा हातच नको लावू बाबा.
पोराला हात नको लावू पोराचं म- हे करू नको.
खरं मी आता कटाळून गेले मी आता.
मम्मी हाकल त्याला. दरवाजा लावून घे जा.
जा. आता तू त्या मागं बी नेलं दोन तीन दिवस ठेवून घेतलं जा.
पिल्लू जाऊ का मग?
हा जा.
बाया.
हा बाय बाय. चल जा निघ.
जा कर बाय कर येऊ नको. नको येऊ म्हणा.
जा. जा ते लाव.
नाही बाबा खरंच नाही हा.
येतो उगच उगच.
उगं मी लय तुला नवरा करून देऊन बा पस्तावले.
काय का असे अं, दलिंद्र माणसं दलिंद्रच म्हणायला लागल ना दलिंद्र माणसं काय राहून सगळं खराब करायची. हा?
पस्तावा आला पस्तावा आला आता लय.
घरातले म्हणून जाऊन दे जाऊन दे म्हणून घरातले इथं आहे घरातलं ओळखीचं असतं म्हणून चांगलं करून.
आता हे पोरग आहे म्हणून शाने मी सोडून दिलं.
तर हा.
पोरग नसतं ना आता मी तुला हेच नसतं करू दिलं.
त्याच ह्या लेकरामुळे मला राहायला लागते. चल जाऊ दे. पिलू कोण आवडतं? पप्पा मम्मी नाही. बघ पोरग.
नाही बघ मम्मी नाही बघ आतापासूनच. बापावरच गेलाय.
हा त्या पोराला इथं जीव उतरून टाकते आणि पोरग बघ.
हा. देतो ना त्याला काय खायला आणलं हे केलं की फुलतोय तो.
ते खायला आणले म्हणून त्याला पप्पा आवडते. चल जाऊ दे.